नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे.
उतरल्यानंतर 1 वाजता घरी येतात, त्यांचा मला काहीच आता त्रास नाही. अशा प्रकारचं करू नका मित्र हो. तुम्हाला सोडून हात जोडून माझी विनंती आहे. मी दारूबंदी खात्यामध्ये आणि त्या ठिकाणी नोकरी करून पाहिलं, फार जवळून संसार पाहिले, उद्ध्वस्त झाले लोकांचे संसार. अरे या दारून कुणाचं बरं केलं? नका पिऊ ना. कशासाठी पिता भाऊ? आपल्या पत्नीच्या अंगावर नीट फाटकं लुगडं नाही, साडी नाही, मुलांना नीट कपडे नाही, शाळेत जायला पेन पेन्सिल नाही आणि अशा अवस्थेत तुम्ही दारू पिता आणि धिंगाणा घालता, लोकांचाच मार खाता, हे मला योग्य वाटत नाही. मानवाचा जन्म आणि पुन्हा पुन्हा येणार नाही. ऊर्ध्वमूलमधः शाखमश्वत्थं प्राहुरव्ययं छंदांसि यस्य पर्णानि यस्य यदस्य वेद अधोचर्तम प्रतुता तस्य शाखा गुणप्रवधा अधोच मूलानि संततानि कर्मानुबंधानि मनुष्य लोके. अनेक जन्म गेल्यानंतर भगवद्गीतेचा 15वा अध्यायातील पहिला श्लोक आहे मित्रांनो. मला आणि नीट संसार करा आणि यालाच मानव धर्म, मानव धर्म जो आहे तो पाळा. आणि आमच्या इथल्या जे कार्यकर्ते आहेत त्यांना एक माझी नम्र विनंती आहे सेवाभावी संस्थेच्या लोकांना, कारण कोलारीमध्ये आल्यानंतर बरेचसे लोक सांगत होते मला, साहेब कशाचा कार्यक्रम आहे? मी म्हणलं बा तुमच्या गावात कार्यक्रम आहे, तुम्हीच सांगा, मला काय माहित आहे. ते म्हणले आम्हाला काहीच माहित नाही. सर नेहमी येतात, डॉक्टर साहेब आमचे घरचे आहेत ते. हा, तर ते म्हणायचे बाबा तू आज जेवला नाही का, तू जेवला नाही का, असे पोटावरून हात फिरवायची. ती माता पुढच्या जन्मी मला मिळेल न मिळेल या शाश्वती नाही, पण तुम्ही माझ्या माता भगिनी आहात, मला सर्वजण ओळखता. तुम्हाला आई म्हणून, माझे बहीण म्हणून, माझे सगळ्या प्रकारचे नाते जोडून सांगतो की या व्यसनापासून आपल्या बाळांना मुलांना दूर ठेवा. कुठल्याही प्रकारचा संसर्ग त्यांना होऊ देऊ नका. शिक्षणामध्ये प्रावीण्य करा. आम्ही दोघंच भाऊ गरिबीनं 2 रुपयावर मजुरी करणारे, आज 10 लाख रुपये महिना माझ्या घरी पगार येतो, कारण 10 लोक माझं शासकीय सेवेत किंवा निमशासकीय सेवेत आज कार्यरत आहेत. धन्यवाद, मला बोलण्याची संधी दिली, कारण प्रवक्ते मागे आहेत. सर्व सेवकाचं धन्यवाद. डॉक्टर साहेब मला काका म्हणून समजतात, मोठेपण आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.